मंडळी, मुंबईतील सकाळची वेळ, लोक नेहमीप्रमाणे स्टेशनवर उभे होते. लोकल आली आणि प्रवासी त्यात चढले. ट्रेनने वेग पकडला आणि प्रवास सुरू असतानाच समोरून येणाऱ्या पुष्पक ट्रेन आणि लोकल ट्रेन एका वळणावर एकमेकांना घासल्या आणि त्यात 5 ते 7 जणांचा मृत्यू झाला, तर काही जण जखमी सुद्धा झालेत. म्हणूनच नक्की कसा काय हा अपघात घडलाय? ट्रेनमध्ये गर्दी असल्याने हे प्रवासी पडले आहेत का, की काही वेगळा प्रकार आहे? तिकीट बारीवर अनेकदा तिकीट न मिळाल्याने प्रवासी जनरल डब्यातून प्रवास करतात, त्यामुळे गर्दी भरपूर असते. त्यामुळेही हा अपघात घडलाय की यामागे अजून काही आहे, सगळं सविस्तर समजून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मुंबईतील सकाळची वेळ, लोक नेहमीप्रमाणे स्टेशनवर उभे होते. लोकल आली आणि प्रवासी त्यात चढले. ट्रेनने वेग पकडला आणि प्रवास चालू असताना समोरून येणाऱ्या पुष्पक ट्रेन आणि लोकल ट्रेन एका वळणावर एकमेकांना घासल्या आणि त्यात 5 जणांचा मृत्यू झाला, तर काही जण जखमी सुद्धा झाले. आता त्यामुळे रेल्वे प्रशासनावर ताशेरे ओढण्यात येत आहेत. मध्य रेल्वेची लोकल आणि pushpak express एकमेकांना जोरदार घासल्यामुळे ही भयंकर घटना घडली. आता लोकलच्या दारात उभा असणारे 8 ते 10 प्रवासी धावत्या ट्रेनमधून पटरीवर पडल्याचं समोर आलेलं आहे. गर्दी असल्यामुळे मिळेल ती लोकल पकडून मुंबईकर कामासाठी निघाले होते, पण या भयंकर घटनेमुळे 8 ते 10 जण गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय आणि ही दुर्घटना सकाळच्या गर्दीच्या वेळेस घडल्याने प्रचंड घबराट उडाली. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून रेल्वेने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. संपूर्ण तपास सुरू करण्यात आलेला आहे. मीडिया रिपोर्टनुसार रेल्वे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांच्या माहितीनुसार सकाळी 9 ते 9:30च्या सुमारास mumbra आणि दिवा या स्थानकादरम्यान हा अपघात घडला. मात्र 10 वाजल्यानंतरही रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनाच हा अपघात नेमका कसा घडला याची माहितीच मिळाली नव्हती. केवळ कसाऱ्याच्या दिशेने जाणाऱ्या गाडीतून प्रवासी पडले एवढीच माहिती मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांच्याकडे होती. हे प्रवासी पुष्पक एक्सप्रेसमधून पडले की लोकल ट्रेनमधून पडले याबाबत मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम होता. तसेच हा अपघात घडल्यानंतर या प्रवाशांना ट्रॅकवरून उचलून mumbra स्थानकात आणण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी या प्रवाशांना तातडीने रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णवाहिकाच उपलब्ध नव्हती. अपघात होऊन जवळपास 1.25 तास उलटून गेल्यानंतरही जखमी प्रवासी प्लॅटफॉर्मवर पडून होते. त्यामुळे 6 प्रवाशांचा मृत्यू झाला असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. आता देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला लागून असलेल्या mumbra आणि कळवा परिसरात हा अपघात झाल्यानंतर तातडीने रुग्णवाहिका उपलब्ध होऊ शकल्या नाहीत, याबद्दल संताप व्यक्त केला जातोय. आता या अपघातामुळे प्रत्येक स्थानकात रुग्णवाहिका उपलब्ध असल्याच्या रेल्वे प्रशासनाच्या दाव्याचं हे पितळ उघडं पडलंय. यावर आता रेल्वे प्रशासन आणि सरकारकडून काय उत्तर दिले जाणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. मात्र या अपघातामुळे मुंबईतील रेल्वे अपघातांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. जवळपास दररोज गर्दीमुळे लोकल ट्रेनमधून पडून अनेक प्रवाशांचा मृत्यू होतो. अगदी प्रवाशांनी वारंवार संताप व्यक्त करूनही रेल्वेच्या कारभारात फरक पडलेला नाहीये. या घटनेवर शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के काय म्हणाले ते सुद्धा आपण पाहूयात. ते म्हणतात की सदर घटना अत्यंत दुर्दैवी आहे. प्रशासनाने या अपघातामागील कारण शोधलं पाहिजे.
असं शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के म्हणाले. आता सदर घटना गर्दीमुळे झाल्याचं दिसून येते. प्रवाशांना कोणी धक्का दिला का याबाबत माहिती मिळणं गरजेचं आहे, असं म्हस्केच पुढे म्हणतात. आता मंडळी, यावर माजी खासदार राजन विचारे सुद्धा काय म्हणाले तेही पाहूयात. मुंबई ते कल्याण या मार्गावरील लोकल आता कमी पडत आहेत. लोकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. मोठ्या प्रमाणात लोकलमध्ये गर्दी असते, त्यामुळे लोकलच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी केली. तर राष्ट्रवादीच्या विद्या चव्हाण सुद्धा या घटनेवर संतापल्या आहेत. त्या म्हणतात की सदर अपघातासाठी रेल्वे प्रशासन जबाबदार आहे. अपघात झाला तेव्हा रेल्वे स्थानकाबाहेर कोणतीही रुग्णवाहिका नव्हती. मुंबई लोकलची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. प्रवाशांना अद्याप चांगली सुविधा मिळत नाहीये. लोकलमध्ये प्रचंड गर्दी असते. लोक दरवाजाबाहेर उभे राहून प्रवास करतात. रेल्वेला उशीर होतो तेव्हा रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी वाढते. यामुळे अनेक जण जीव धोक्यात घालून प्रवासी लोकलमध्ये चढतात, असं माजी आमदार विद्या चव्हाण म्हणाल्या. भाजपच्या किरीट सोमय्या यांनीही गतीने आपण वाहतूक व्यवस्था वाढवू शकलेलो नाही असं ते पुढे म्हणतायत. अगदी mumbra कळवा येथील घटना दुर्दैवी आहे. ठाणे ते डोंबिवली परिसरातील लोकसंख्या ज्या गतीने वाढली त्या गतीने आपण वाहतूक व्यवस्था वाढवू शकलो नाही. म्हणूनच देवेंद्र फडणवीस सरकारने मेट्रोच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित केलेलं आहे. पर्यायी रस्त्यांची क्षमता वाढवणे आणि त्याचबरोबर ठाणे बायपास करून दिवाला डायरेक्ट रेल्वे कनेक्शन सगळे डबे 15 डब्याचे करून क्षमता वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि याला 2 ते 5 वर्ष लागणार आहेत. अशा वेळेला प्रवाशांनी शिस्त पाळावी एवढीच विनंती मी करतो, असं भाजपचे खासदार किरीट सोमय्या म्हणलेत. मंडळी, मुंबई लोकल तसेच रेल्वेसाठी नेहमीच जास्त डब्याच्या लोकलची मागणी केली जाते, मात्र त्याला कायम केंद्राकडून विरोध होतो. अर्थात यासाठी प्लॅटफॉर्म मोठे करणे किंवा बाकी गोष्टीही आल्यास मात्र तरीही असे प्रकार घडत असतील आणि रेल्वे प्रशासन यावर तत्पर काही मदत पुरवायला कमी पडत असेल तर यावर काहीतरी ठोस उपाय करणं गरजेचं आहे. अगदी एकीकडे ट्रेन एकमेकांना घासल्या असंही बोललं जाते, तर हा अपघात कसा घडला याचा शोध घेऊ असंही बोललं जाते. मात्र जखमी तसेच मृतांना लेट सुविधा मिळाल्याने प्रवासी तसेच विरोधी पक्षाकडून यावर आता टीका होत आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कॉमेंट करून जरूर सांगा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.